की लोकांना मार आहे, जखमा आहे, त्यांच्याकडे मेडिकल सर्टिफिकेट आहे, अशा लोकांच्या तक्रारी दिल्यानंतरही जर एफ I R होत नसेल तर मग नवीन काहीतरी तक्रार देऊन त्याच्यावर काहीतरी पोलीस कारवाई करतील, मला वाटत नाही असं काय होईल. फक्त याच्यामध्ये आता न्याय न्यायासाठी जर कोणती जे कोणाचं दार ठोठवतो आणि तिथून आम्हाला न्याय मिळेल असं जर कोणता दरवाजा असेल तर ते उच्च न्यायालयच आहे असं मला वाटतंय. आम्ही उद्याचे भेटणार आहोत. ते सीसीटीव्ही फूट फुटेज जे आम्ही मागितले होते पंधरा दिवसाखाली, तर त्याच्या रिमाइंडरसाठी जे स्मरणपत्र द्यावं लागणार आहे त्या स्मरणपत्रासाठी भेटणार आहोत.
सरकारने काहीतरी वाचवण्याचा प्रयत्न करतात.
उघड उघड आहे.
तो कोणाला घात केला?
नाही, दाद आता न्यायालयाकडेच मागावं लागेल. कारण कसं आहे की कस्टोडियल डेथ झाल्याच्या नंतर जर अशा पद्धतीनं माजी मुख्यमंत्री जे संवैधानिक पदावर होते आणि चार चार शिवसेनेचे आमदार जर अशा पद्धतीनं त्यांचं बिहेवियर असेल तर ते सरळ सरळ मेसेज द्यायले की आम्ही घोरबांडला वाचवलेलं आहे आणि घोरबांडच्या पाठीमागं आम्ही आहोत आणि घोरबांडला आम्ही आमच्या आशीर्वादानं घोरबांडनं या लोकांचे खून केलेले आहेत. अशा पद्धतीचे जे आहे ते घोरबांडला त्यांनी समर्थन दिलेलं आहे. आणि हे फोटो आणि व्हिडिओ हे काय प्रेस मीडियानं फोटो काढलेले नाही, एक लक्षात घ्या. किंवा एखादा कार्यकर्ता, सामाजिक राजकीय कार्यकर्ता जाऊन त्याने हे फोटो काढले नाही, हे फोटो त्यांनीच व्हायरल केले, हे व्हिडिओ सुद्धा त्यांनीच व्हायरल केले. मळ्यात कोण जाणार आहे कोणाचं? जो त्यांचा म्हणजे सोबतीचा आहे, परिवारातला आहे, घरचा आहे, पक्षातला आहे, तोच मळ्यात जाणार नाही. आणि हे सगळे मळ्यातले फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळं यांनी हेतू पुरस्पर तो मेसेज दिलाय या महाराष्ट्रातल्या जनतेला की इथं पोलिसांनी कोणाचे जरी निष्पाप लोकांचे मुर्दे पाडले तरी त्या निष्पापचे मुर्दे जे आहेत त्या मुर्द्यावर जे आहे ते आम्ही आमची सत्ता जी आहे ती अबाधित ठेवणार आहोत किंवा चालू ठेवणार आहोत, असं त्यांनी मेसेज दिला.
पूर्णतः वादग्रस्त आहे. बरोबर? औरंगाबाद पोलीस स्टेशनला
हो हो हो, भटक्या विमुक्त लोकांचे.
त्याच्यानंतर आपल्या ग्रामीणमध्ये आणि
हो हो
आणि परभणीला गेल्याच्यानंतर सूर्यवंशी प्रकरण, तर याच्या पाठीमागे कुणाचा?
हो हो. आणखीन एक प्रकरण सांगतो त्याच्यामध्ये तुम्हाला की एकाच्या पायात गोळी मारली, एका महाराजाच्या पायात गोळी मारली. हे कसं झालंय मुळामध्ये की अशोक घोरबांडने जे आहे ते अवैध धंद्याच्या माध्यमातून अनेक पैसे जमा केले. आणि आमच्याकडे जी ओरल माहिती आहे ती माहिती अशी आहे की परभणीचा पोलीस निरीक्षक असताना तिथल्या वसुलीचं काम हे घोरबांडकडेच. प्रश्न असा आहे की घोरबांडला दोन पत्नी आहेत, त्याच्याकडे अवैध संपत्ती आहे, मागे एकाने प्रेस घेतली, माझ्याकडे डॉक्युमेंट आहे, मी तुम्हाला देऊ शकतो. तर त्या अवैध संपत्तीच्या बळावर त्याने जी संपत्ती जमा केलेली आहे तर त्या संपत्तीच्या माध्यमातून जो आहे तर तो प्रत्येकाला मी विकत घेऊ शकतो. मग एखादा फिर्यादी असेल किंवा मग ज्यानं तक्रार दिली त्याला, किंवा प्रशासन माझ्यावर इन्व्हेस्टिगेशन करणारा अधिकारी असेल तर मी त्याला विकत घेऊ शकतो. ही जी काय मेंटॅलिटी त्याची जी तयार झालेली आहे त्याला कारण एकमेव हे आहे की त्यानं जे आहे अमाप अवैध धंद्यातून पैसा जमवलेला आहे, त्याच्या नावानं करोडो अब्जो रुपयाच्या जमिनी आहेत, सगळे पुरावे आहेत. पण वैयक्तिक त्यानं काय केले हा आमचा विषय नाही खास करून, कारण आमचा विषय याच्यामुळे नाही की त्यानं जे काही परभणीमध्ये जो काही हिंसाचार केलाय त्या हिंसाचारामध्ये तो आरोपी आहे, तसे फोटो आहेत, तसे व्हिडिओ आहेत आणि त्याचे जर कॉल डिटेल्स काढले, त्याचे जर सी डी आर काढले तर ते शंभर टक्के कोणाला वा त्यांना त्याला वाचवण्यासाठी कोणी प्रयत्न केलेत, काय केलेत, ह्या सगळ्या गोष्टी होतील. पण हे जे काय चौकशीचा फार सुरू आहे, म्हणजे भोकरचे ॲडिशनल एस पी जी चौकशी करत आहेत त्याची मुख्यमंत्र्याच्या आदेशाने आणि आय जी साहेबांच्या जे काय त्यांनी परिपत्रक काढले त्याच्या अनुषंगाने ही जी काय विभागीय चौकशी होत आहे, त्या विभागीय चौकशीत आमचं असं म्हणणं होतं की I P S अधिकारी होय, पण I P S अधिकारी हा डायरेक्ट I P S जो असतो तो देशातल्या सगळ्यात म्हणजे I S I P S हे बेस्ट ब्रेन असतात. तर मग ह्या लोकांकडून चौकशी व्हावी एखाद्या I P S अधिकाऱ्याकडून, पण त्यांनी ती I P S अधिकाऱ्याची चौकशी न घेता एक प्रकारे जे आहे ते पांघरून घालण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अमाप पैशाच्या आणि जातीच्या बळावर, कारण शिवसेनेचे चारही आमदार एकाच जातीचे आहेत ना आणि मुख्यमंत्री एकाच जातीचा आहे, अशोक घोरबांड बी त्याच जातीचा आहे. म्हणजे हे एक जातीय जे काही वर्चस्व निर्माण झालंय. आता बरेच लोक म्हणतील की हा मुद्दा चूक आहे, मग तुम्ही हाच मुद्दा बीडमध्ये मांडायला ना. बीडमध्ये काय मुद्दा आहे की एका जातीचे ओबीसीचे लोक आहेत, त्यांचे अमुक अमुक जात आहे आणि त्या जातीचे अधिकारी कर्मचारी.
वर धरा, वर धरा.
परभणी पोलीस हिंसाचारातील मुख्य आरोपी असलेला निलंबित पोलीस अधिकारी अशोक घोरबांड हा ज्या पद्धतीनं उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे चार आमदार यांच्यासोबत एका मळ्यामध्ये ज्या पद्धतीनं तो पार्टी करत होता, त्या पार्टीचे जे काय फोटो आणि व्हिडिओ हे त्या मळ्यात जमलेल्या लोकांकडूनच व्हायरल झालेले आहेत. त्याच्यामुळं त्यांना असा मेसेज द्यायचा आहे की या महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भाजपच्या सरकारच्या आमदाराने आणि उपमुख्यमंत्र्याच्या आशीर्वादाने परभणी आणि नांदेडमध्ये जे काय खून पोलीस अधिकाऱ्यांनी केलेले आहेत त्या सगळ्या खुन्यांना पाठबळ हे शिवसेनेचे चार आमदार, ज्याच्यामध्ये हेमंत पाटील, बोंढारकर आणि त्याचबरोबर हदगावचा आमदार आणि उपमुख्यमंत्री हे चार जण पाठबळ देणार आहेत. अशा पद्धतीचा मेसेज त्यांनी जे आहे ते मळ्यातून, शिवमळ्यातून जो आहे तो दिलेला आहे.
काय
आमची भूमिका हे आहे की माननीय आयजींना आम्ही सोमवारी भेटणार आहोत आणि या प्रकरणाच्या अनुषंगानं आणि त्याचबरोबर न्यायालयामध्ये आम्ही जे पिटिशन दाखल करणार आहोत त्याच्यासाठी आम्हाला जे काही सी सी टी व्हीचे फुटेज परभणीच्या पोलीस स्टेशनचे आणि एल सी बीच्या जे काही पोलीस कोठडी आहेत किंवा जे काही त्यांचं अ, त्या ठिकाणचं जे काही जेल आहे तर त्या ठिकाणचे आम्हाला जे आहे ते सी सी टी व्ही फुटेजची आम्ही मागणी केलेली होती, त्याचं एक स्मरणपत्र देणार आहोत. आणि फार झालं तर या आठवड्यामध्ये जे आहे त्यांनी नाही दिलं तरी पण आमचे पिटिशन जे आहे ते मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद बेंचमध्ये दाखल होईल.